नमस्कार, गव्हाच्या पिठाचे बिस्किट करण्यासाठी इथे एक कप गव्हाचे पीठ, दोन चमचे बेसन पीठ, अर्धा कप पिठी साखर, अर्धा चमचा वेलची पूड, पाऊण चमचा तूप घालून बिस्किटांसाठी लागणारी कणिक हलक्या हाताने मळून घेऊया. ही कणिक मळताना यामध्ये दूध किंवा पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. कणिक मळून झाल्यानंतर छोट्या छोट्या आकाराची गोल अशी बिस्किट तयार करून घेऊया. इथे एका चमच्याने बिस्किटे तयार करून घ्यायची आहेत, म्हणजे सगळी बिस्किटे एकसारखी तयार होतील. बिस्किटे तयार करून झाल्यानंतर एका झाऱ्याच्या सहाय्याने याला डिझाईन काढून घेऊया. तयार झालेली बिस्किटे अर्ध्या तासासाठी कढईमध्ये बेक करून घ्यायची आहेत. गव्हाच्या पिठाच्या बिस्किटांचा लाँग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. अर्ध्या तासानंतर बिस्किटे बेक झाली आहेत की नाही ते चेक करूया. तर इथे बिस्किटांना खालून ब्राऊन रंग आलेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपली एकदम खुसखुशीत अशी बिस्किटे, गव्हाच्या पिठाची बिस्किटे तयार झालेली आहेत.